माननीय नामदार हेमंतभाऊ पाटील साहेब, माननीय आमदार अ, बाबुरावजी कदम कोहळीकर साहेब आणि माननीय आमदार बा अ, आनंदरावजी बोंढारकर साहेब आणि त्यांचे सर्व पद पदाधिकारी यांच्या सगळ्यांच्या चरणी मी अ, चरणी मी समर्पण करते. त्याचबरोबर आता मला पुढे चालून मी जे विजन डॉक्युमेंट तयार केलेलं आहे त्यावरती मला सगळे कामं पूर्ण करायचे आहेत. माझ्या जबाबदारी ह्या खूप वाढलेल्या आहेत आणि त्या सर्व मी मार्गी लावणार आहे.
मग एकनाथ शिंदे यांचे तुम्ही निकटवर्तीय मानले जातात. आता तुम्ही अपक्ष म्हणून लढलात, विजयी झालात. समर्थन कुणाला तुम्हाला, शिंदेला देणार का भाजपला?
शिंदेला देणार, शिंदे साहेबांना देणार.
आमदार विरुद्ध अपक्ष अशी लढाई होती, पाहायला मिळाली तुमची, काय सांगाल?
खूप वाद पण झाला काय?
वाद पण झाला.
माझी लढाई ही माझ्या स्वतःची होती आणि माझ्या जनतेसाठीची होती, त्यामुळे माझा विजय जो आहे तो माझ्या जनतेने करून मिळवून दिलेला आहे. त्यामुळे म- माझी अशी याच्या व्यतिरिक्त याच्यावरती काही प्रतिक्रिया नाही.
मग श्रेय आमदाराचं आहे की जनतेचं, काय सांग?
जनतेला हे माझे श्रेय पूर्णपणे जनतेला जाणार.
चालेल.
Okay okay.